हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखे मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर Devendra Fadnavis आहे. त्याला आम्ही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक. हे पत्रकार बांधवांनी सगळ्यात आधी समजून घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोर आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं चार महिने झालं, त्यांनी ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळे मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. हे जरा समजून घ्या. आज आम्ही तुमच्या दारात येत, तुम्ही जर काही शब्दप्रयोग करताल तर मग काही मीडियाबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे. नाविलाज आहे आमचा सुद्धा, मग तुमचा नाविलाज असेल तर मग आमचाही नाविलाज आहे. कारण राज्यातले आम्ही सुद्धा सात कोटी लोक तुमचं चॅनल बघतो आणि काही नाही करून तुम्ही सरकारचं ऐकून जर आमच्यावर काही खोट्या नाट्या आरोप पसरवणार असले, आम्हालाही त्याच्यावरती काही चॅनलबद्दल विचार करावा लागणार आहे मग. आणि आम्ही जर एकदा पक्का विचार केला.